चॅनल.
हा मग मी काढतो ना.
तुमचा माईक बंद पडला आहे, इथं बोला तुम्ही याच्यावर. हा घेऊ. Hello guys, welcome back to our channel.
Hello, welcome back to our channel.
Finally Vipul Patil आले आहेत आपल्या व्हिडिओमध्ये, कारण त्यांना खूप कमी टाइम भेटतो.
Finally खूप दिवसांनी.
सो मी कसं तरी मॅनेज केलं त्यांना व्हिडिओमध्ये घेण्यासाठी. सो
हो, thank you, thank you.
आज फायनली
Finally काय करणार आहे आज?
आज फायनली मी तुम्हाला आम्ही शॉपिंग केली आहे ती दाखवणार आहे. सो बघा, हे घ्या,
द्या.
चालू आहे ना?
येस, चालेल.
सो थोडं फटाफट दाखवेल, थोडं ऍडजस्ट करून घ्या.
नेहमीच ऍडजस्ट करायला लावते, तुम्हीच सांगा काय काय ऍडजस्ट करायचं.
ओके, सो फर्स्ट साडी माझीवाली दाखवते मी. तर मला म्हणजे रेड साडी घेतली आहे, तर ही बघा गाईज. मी तुम्हाला ना जास्त असं खोलून खोलून नाही दाखवू शकणार, कारण ती असं ठेवणं मला मुश्किल होऊन जाईल. त्याला ना अशी छान असे फ्लावर्स फ्लावर्स आहे आणि अशी बॉर्डर आहे, जी मी तुम्हाला आता जस्ट वरवर दाखवू शकते, कारण ती असं पूर्ण प्रॉपर इस्त्री वगैरे केली आम्ही. खराब होऊन जाईल का? काढू
पूर्ण नको ओपन करू.
नॉर्मल
हा, एवढं प्लास्टिक मधून काढून तेवढीच दाखव.
एवढं दाखवू? सॉरी गाईज.
पूर्ण काढ ना प्लास्टिक मधून.
आता तुम्ही बघू शकता कशी दिसते. हा कलर ना आम्ही तिथे जेव्हा ट्राय केला ना खूप सुंदर दिसत होता आणि एकदम प्युअर रेड कलर आहे. सो ही साडी मला खूप जास्त आवडली आहे आणि माझ्याकडे असा प्युअर रेड कलर तर नव्हता, सो मी ही घेतली. तुम्ही बघू शकता.
म्हणून मी तेच सांगितलं तुला की तुझ्याकडे हा कलर नाही तर तू ही घे.
तर मला ही साडी तर खूप जास्त आवडली आहे. हिचं ब्लाऊज पण असं मी थोडं डिफरंट स्लीव्स शिवायचा ट्राय केला आहे. बघू आता ते तसं म्हणजे जसं मी विचार केला आहे तसं ते बनतं का. तसं बनलं तर मग अजून छान दिसेल की घाण दिसेल हे आपल्याला आता आल्यावरच कळेल ब्लाऊज आल्यावर.
थोड्याच दिवसात कळेल.
तर ही साडी आम्ही दिवाळीला घालेल मी. हा फायनली का बोलते मी. ओके, सो नेक्स्ट साडी आहे गोल्डन कलरची. ही पण मला आणि यांना आणि मम्मी थोड्या कन्फ्यूज होत्या, पण आता आवडत असेल, I hope so. So ही आहे गोल्डन कलरची, थोडी येलोइश आहे आणि हिला पण खूप सुंदर अशी बॉर्डर आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर साडी आहे, एकदम सुंदर. मला तर खतरनाक आवडली होती, म्हणजे अशी टाकताच मला ती आवडली होती. सो मी तुम्हाला आता जस्ट वरवर दाखवते. त्याच्यावर असे गोल्डन डॉट्स डॉट्स आहेत फ्लावर्स, पण जेव्हा आम्ही वेअर वगैरे करू ना तेव्हा पण मी तुम्हाला दाखवेल. थोडीशी ओपन करून दाखवून देते. सो ही सेकंड साडी आहे.
ही मम्मी त्यांची आहे. याच्यात दोन ब्लाऊज आहेत. एक थोडं हेवी आहे आणि एक नॉर्मल ब्लाऊज आहे. तर आम्ही काय केलंय, एक मी शिवणार आहे, म्हणजे टाकलंय आम्ही शिवायला, आणि एक त्या शिवणार आहे सिम्पलवालं आणि ते थोडं भारीवालं मी. त्या बोलल्या की तू शिवून घे हे. तर मग जर इन केस मला कधी वाटलं ही साडी घालावीशी तर मी पण घालू शकते. आणि ते गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे, सो कोणत्या पण पैठणीला अशी गोल्डन किनार असते, सो त्याच्यावर ते ब्लाऊज म्हणजे आरामात जाईल असं आहे, कोणत्या पण साडीवर जाईल. सो थर्ड साडी दाखवते. थर्ड साडी थोडी स्पेशल आहे कारण
ती कोणीतरी बघत होतं, तशीच ठेवलेली होती, तर ती मला दिसली आणि मला आवडली.
ती अचानक 5 मिनिटात उचलली आम्ही, 5 मिनिटात.
मग मम्मीला मी सांगितलं.
हा, यांनी सांगितलं की घेऊन घे मम्मी. त्या बघत होत्या एक साडी, तर ही याच्यावर ना एकदम क्यूट असे मोर आहेत, एकदम छान पूर्ण साडीमध्ये आणि रिअल रिअल वाटतात ते मोर. तर ही पण मम्मींची आहे आणि एकदम सुंदर साडी आहे. मी जास्त ओपन नाही करत, नाही तर खराब होईल. तुम्ही बघू शकता किती छान आहे.
ॲक्च्युली मम्मीला एकच साडी घ्यायची होती, पण मामांच्या मुलाने, लहान मामांच्या मुलाने, आमच्या जय दादाने पैसे दिले होते त्यात.
ही हा, जय जय त्यांच्या पहिल्या सॅलरीमधून त्यांनी दोघं आत्यांना पैसे दिले होते. तुम्ही ते मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर त्यांची आठवण म्हणून मम्मीने त्यांनी ही साडी घेतली आहे आणि ही पण खूप सुंदर आहे. सगळ्या साडीमध्ये आता ही छान वाटायला लागली ना.
ही खूप सुंदर आहे.
आणि ही युनिक आहे थोडी, असं डिफरंट आहे, बाकी तर कॉमन आहे.
हो, युनिक आहे एकदम. डिझाईन खूप छान आहे, कलर खूप छान आहे. ती मला बघितल्या बघितल्यास आवडली म्हणून मी बोललो ही घे साडी.
आणि मोर तर एकदम कडक दिसतात त्याचे. आणि याचा पदरवर तर असा एकदम मोठा वाला मोर आहे. सो जेव्हा मम्मी ही साडी घालतील तेव्हा मी तुम्हाला ही साडी नक्की दाखवेल. आता मी थोडं फास्ट फास्ट दाखवलं, सो सॉरी, कारण मग आम्ही जेव्हा रिअलमध्ये घालू तर तेव्हा त्याची एवढी मजा नाही राहणार. सो मी आता तुम्हाला फक्त कलर आणि काय काय आहे ते नॉर्मली दाखवून दिलं. सो अशा या आम्ही तीन साड्या घेतल्या. एक माझी आहे, दोन त्यांच्या आहे आणि बस एवढंच घेतलं आम्ही.
बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला कुठली साडी आवडली ते नक्की सांगा.
<laughs> हा, तुम्हाला या तिघांपैकी सगळ्यात जास्त कोणती साडी आवडली ते सांगा. आणि बाकी हा व्लॉग आपण कंटिन्यू करू, कारण इतूचा व्लॉग तर मी टाकणार नाही ऑब्व्हियसली. तर उद्या आम्ही जे काही करू ते याच्यात ॲड ऑन करून हा व्लॉग पुढे कंटिन्यू होईल. सो उद्या परत, उद्या उद्या म्हणते, बस इथं कट करून टाकेल.
तोपर्यंत
आज ना जरा किचन साफ करायला घेतला होता आणि तुम्ही विंडो बघू शकता किती क्लीन दिसते. एकदम त्याच्यातून बाहेरचं सगळं दिसतंय. नॉर्मली त्या लवकर खराब होतात, बाहेरून धूळ वगैरे येते म्हणून. पण आता तर एकदम चकाचक दिसत होत्या. सो मी मस्तपैकी चहा पिला आणि आम्ही गेलो आमच्या क्लासवरती. तर क्लासवरनं आम्ही 1 तासाचाच क्लास होता. त्याच्यानंतर मग आम्ही क्लासच्या समोर पुरणपोळी घर म्हणून आहे, तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया तिथे काय काय आहे वगैरे वगैरे. हे डोंबिवलीमध्ये नवीनच ओपन झालंय. जस्ट 1 महिना झाला असेल साधारणतः.
तर गेल्यानंतर सगळ्यात आधी आम्ही मेन्यू कार्ड बघितला. मेन्यू कार्डमध्ये भरपूर व्हरायटी होत्या. खूप साऱ्या प्रकारच्या पुरणपोळ्या होत्या. डोसा वगैरे पण होतं. नॉर्थ इंडियन सगळं म्हणजे आयटम्स होते. इडलीचे प्रकार होते बऱ्यापैकी, बऱ्यापैकी डोस्याचे प्रकार होते. आम्हाला तसं काही म्हणजे सकाळमध्ये भूक नव्हती आज. नेहमी आम्हाला लागते, पण आज काही जास्त भूक नव्हती. तर इथे त्यांचा भरपूर मोठा स्टाफ आहे आणि खूप साऱ्या ऑर्डर्स असतात. वन बाय वन ते लोकं इथे स्क्रीनवर दिसतं ज्याची ऑर्डर म्हणजे असते. खूप सारे लोकं वेगवेगळ्या प्रकारच्या पुरणपोळी इथे बनवत होते. तुम्ही बघू शकता आणि सगळं असं फ्रेशली बनत होतं. डोसा झाला, पुरणपोळी, खूप सारे प्रकार होते. त्याच्यात चॉकलेट पुरणपोळी पण म्हणजे थोडं मला वेगळी वाटली. भरपूर गोष्टी होत्या. तर आम्हाला जास्त काही भूक नव्हती म्हणून आम्ही एक डोसा ऑर्डर केला आहे आणि इथली कॉफी, कापी म्हणतात त्याला, तर ती खूप फेमस आहे. तर ती पण एक ऑर्डर केली आहे. बघूया आता डोसा आणि कॉफी कशी असते ते. फिल्टर कॉफी म्हणतात त्याला. आणि इथे तुम्ही बघू शकता स्नॅक्समध्ये पण भरपूर व्हरायटी होती. तर स्नॅक्समध्ये इथे ब्लॅक कलरचे तिळीचे लाडू दिसले मला आणि भरपूर व्हरायटी होती. ब्लॅक कलरची शेव, आता हे काय माहीत नाही आणि यांना तर कुठे पण जा शेंगदाणेच उचलता पहिले. स्नॅक्समध्ये वगैरे आम्ही काही घेतलं नाही. नॉर्मली बघितलं, भरपूर गोष्टी होत्या ज्या एकदम नव्या होत्या. म्हणजे आपण नॉर्मली जे फरसाण वगैरे वगैरे असतं त्यापेक्षा काहीतरी वेगळ्या गोष्टी होत्या. सो चकली वगैरे वगैरे, दिवाळीचा पण थोडाफार फराळ होता. आणि आता आमची ऑर्डर ऑलमोस्ट आली आहे. सो बघूयात आपण डोसा कसा आहे ते. सो डोसा दिसायला तर फार छान दिसत होता आणि चवीलाही तो छानच होता. तर आम्ही नॉर्मली कुठे जातो ना, तर तिथे टेबलवर बघतो दुसऱ्यांनी काय ऑर्डर केलंय, म्हणजे ती गोष्ट थोडी चांगली असेल असा आम्ही अंदाज लावतो आणि मग तेच ऑर्डर करतो. आणि कॉफी घेतली, फिल्टर कॉफी, तर ती पण म्हणजे छान होती चवीला तशी. आणि त्याच्यात साखरचं आज वरून टाकावं लागते आणि यांना माहीतच नाही की साखर किती टाकतात. तर हे मला विचारायला आले, किती साखर टाकायची, म्हटलं 1 चम्मच. ओके, सो जर तुम्ही डोंबिवलीमध्ये राहत असणार तर इथे नक्की व्हिजिट करा आणि इथे पुरणपोळी, डोसा तुम्हाला जे आवडेल ते नक्की ट्राय करून बघा. म्हणजे आम्हाला आमचा एक्सपिरियन्स तर छान होता. छान होतं सगळं खायला वगैरे. So nice place. Hello guys, तर
Yes, तर आपण कुठे गेलो होतो आज?
आता आम्ही 10 वाजता गेलो होतो ड्रायव्हिंग क्लासला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हां.
हॅलो गाईज, तर आता 10 वाजता आम्ही गेलो होतो ड्रायव्हिंग क्लासला. त्याआधी आता आमच्या मागे खूप खूप सारा पसारा आहे जो अजून आवरायचा बाकी आहे. जायच्या आधी हां, तर जायच्या आधी आम्ही थोडंसं करू, आम्ही म्हणजे मी, हां, हे नाही, तर जायच्या आधी थोडंसं करून गेली होती.
दिवाळीची साफसफाई चालू केली आपण.
त्याच्यानंतर परत थोडंसं आहे ते आवरायचं आहे. तर आम्ही क्लासनंतर गेलो होतो पुरणपोळी घरमध्ये. तर कसं होतं?
पुरणपोळी छान होतं, मस्त होतं. म्हणजे आम्ही काय घेतलं होतं, फिल्टर कॉफी आणि काय होतं ते BKC.
फिल्टर कॉफी. कॉपीच म्हणता ना त्याला?
कॉफी म्हणता, पण त्यांनी कापी लिहिलं होतं. मे बी ते त्यांचा वर्ड असेल.
कापी लिहिलं होतं. फिल्टर कॉफी. फिल्टर कॉफी आणि आम्ही घेतला होता स्पंज डोसा, जो छान होता ॲक्च्युली. आणि तिथे खूप साऱ्या पुरणपोळ्या भेटतात, खूप साऱ्या
चॉकलेट पुरणपोळी पण होती तिथे फ्लेवर मध्ये.
हां, इतके म्हणजे खूपच टाईप होते पुरणपोळीचे आणि लोक घेत होते. मे बी त्यांची बायको बनवून देत नसेल किंवा आई. <laughs>
चांगली बनवता येत नसेल म्हणून.
म्हणून बिचारे एवढ्या आवडीने खात होते. नाही, पण खरंच ॲक्च्युली चांगलं होतं. जर तुम्हाला जर तुम्ही
पुरणपोळी मला तर आपली घरचीच आवडते, म्हणून मी इकडे तिकडे कुठे खात नाही.
हां, घरचीच आपली चांगली असते, पण कधीतरी ट्राय करायला करू शकता.
पण ते पण असं चांगलंच वाटत होता, खूप सुंदर वाटत होतं.
आम्हाला असं काही चांगलंच होतं, एकदम छान होतं.
म्हणजे काही लोकांना नसेल बनवता येत तर ते तिकडे जाऊन खाऊ शकतात.
हां, त्यांच्यासाठी चांगलं ऑप्शन आहे. बाकी तिथे खूप साऱ्या गोष्टी होत्या, स्नॅक्स होते, चटणी पण छान होत्या आणि डोसा खरंच खूप छान होता.
त्या चटणीज वगैरे ज्या होत्या त्यांच्या खूप एक खोबऱ्याची होती, छान होती.
आम्ही मागच्या वेळेस कुठे गेलो होतो तिथं बिलकुल छान नव्हतं, तर इथला खरंच छान होता.
स्पंज डोसा घेतला होता, त्यामुळे तो छान होता. बेने डोसाला गेलो होतो आम्ही मागच्या वेळेस, तर तिथे एवढं काही खास नाही वाटलं आम्हाला.
येस. तर नेक्स्ट डे नंबर होता भांड्यांचा आणि भांडे पण तुम्ही बघू शकता, मी बऱ्यापैकी नाही, बऱ्यापैकी नाही, चांगलेच चमकताय. सो मी छान केलं असं मला तरी वाटतं. सो नेक्स्ट डे मग आम्ही परत क्लासला गेलो. परत मग घरी आल्यावर सगळं पसारा वगैरे क्लीन केला आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो यांच्या शॉपिंगसाठी, कारण यांना घ्यायचा होता कुर्ता. तर कुर्ता असा घ्यायचा होता, एकदम तो लग्ना टाईप पण नाही वाटणार आणि नॉर्मली ऑफिसला वगैरे काही फंक्शन असेल किंवा घरी फंक्शन असेल किंवा दिवाळीला घालता येईल असं, म्हणजे मल्टीपर्पज कुर्ता आम्हाला घ्यायचा होता. सो आम्ही बऱ्याच शॉप्समध्ये गेलो, पण इथे आम्हाला एक जॅकपॉटमधून शॉप आहे, तर तिथे खूप छान कुर्ता भेटला आणि तो आम्ही फायनली डन केला. माझ्यापेक्षा टाईम माझ्या नवऱ्याला जास्त लागतो शॉपिंग करायला, टू बी व्हेरी ऑनेस्ट. त्याच्यानंतर यांनी चप्पल वगैरे बघितल्या, बट काही एवढं आवडलं नाही. आणि हे सगळं करायच्या आधी मी माझी स्किनची ट्रीटमेंट करायला गेली होती. जो स्पॉट माझ्या चेहऱ्यावर पडला आहे, तर त्यांनी लेझर वगैरे केलं आणि त्याच्यामुळे माझी स्किन पूर्ण म्हणजे थोडंसं जखम झाल्यासारखं दिसत होती. त्यामुळे मला पूर्ण वेळ मास्क घालूनच फिरावं लागत होतं आणि खूप असं वियर्ड वाटत होतं, कारण मास्क घातल्यानंतर असं लोकं असं वेगळेच बघतात की असं काय. तर ठीक आहे, जोपर्यंत हे नीट होतं तोपर्यंत बघूया, असंच ॲडजस्ट करूया आता. I hope दिवाळीपर्यंत ते चांगलं होऊन जाईल.
Right, right, right. दाब राईटला, दाब राईट, दाब राईट, दाब राईट.
त्यानंतर संडेला फिश फ्राय बनवलं होतं, फिशची भाजी आणि तांदळाची भाकरी बनवली होती. त्याच्यानंतर मार्केटमध्ये गेलो, थोडाफार भाजीपाला वगैरे घेतला आणि बस आम्ही आलो रिटर्न घरी.
I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर
Please like, share and comment our video.
आणि विपुल पाटीलला जास्तीत जास्त मोटिवेट करा, जेणेकरून ते जास्तीत जास्त टाइम काढतील आणि व्हिडिओ बनवतील.
नाही नाही, हा वीक माझ्यासाठी ऑफिसला जाणं कंपल्सरी होतं.
हा तो
त्यामुळे मला खरंच नाही जमलं ह्या वीकमध्ये.
हा, त्याच्यामुळे जमलं नाही. प्लस खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत घरात, सो त्याच्यामुळे पण आम्हाला जमत नाहीये. बट मी ट्राय करते. सो मी माझे माझे टाकते. सो चला, बाय बाय.